नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नंदुरबार जिल्हा पोलीस दल नवापूर पोलीस स्टेशनतर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी दौड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दौड महोत्सवात नवापूर शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती निमित्ताने पूर्ण देशभरात सर्व पोलीस ठाणे अंतर्गत एकता दौड रन फॉर युनिटी आयोजित करण्यात येत आहे. माझी सर्व नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना विनम्र आवाहन आहे, आपण सर्व नंदुरबार जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे अंतर्गत आयोजित होणारी ही एकता दौड रन फॉर युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंद करावा व राष्ट्रीय एकता व अखंडतेचा उत्कृष्ट उदाहरण प्रस्तुत करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.